ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत त्रिमूर्ती दत्तांच्या कथा. आपण दत्त महाराजांचे 24 गुरु अर्थात अवधूत गीता ऐकत आहोत. दत्त महाराजांनी यदुराजाला निमित्त करून आपल्या सर्वांना दिलेले हे ज्ञान शांतपणे मनन चिंतन करता यावे म्हणून आपण दोन भागात ऐकत आहोत. त्यातला भाग दुसरा. दत्त महाराज सांगतायत, राजा, माझा 12वा गुरु आहे मधुकृत म्हणजे भुंगा. भुंगा जसा सर्व फुलांमधून अलगद मध म्हणजे फुलाचे सार फक्त काढून घेतो, तसे अनेक शास्त्रग्रंथ वाचावे पण फक्त सार घ्यावे. तसेच भुंगा अधिक रस मिळेल म्हणून जर एकाच फुलात बसला तर रात्री कमळ मिटल्यावर दुःखी होतो. एरवी लाकूड फोडणारा भुंगा कमळाच्या मुलायम पाकळ्या मात्र फोडून बाहेर येऊ शकत नाही, कारण त्या कमळाबद्दलचा स्नेह, ममता त्याला तसे करू देत नाही. प्रसंगी त्यात त्याचे प्राणही निघून जातात. त्याप्रमाणे योग्याने चांगले चुंगले खायला मिळेल म्हणून एकच घर धरले तर त्या घराचा स्नेह त्याला बंधनाला कारण होऊन त्याच्या परमेश्वर प्राप्तीमधला अडथळा ठरतो. माझा 13वा गुरु आहे हत्ती. हत्तीला सिंहाशिवाय कोणीही मारू शकत नाही, पण लाकडाची हत्तीण करून महाबलवान हत्तीला पकडतात. त्या लाकडाच्या हत्तीणीला आलिंगन द्यायला जेव्हा हत्ती येतो तेव्हा तो त्या खड्ड्यात पडतो आणि पराधीन होतो. म्हणून जो योगी आहे त्याने स्त्रीच्या पाशात गुंतू नये हे ज्ञान मला झाले. माझा 14वा गुरु आहे पतंग. पतंग जसा दिव्याचे रूप पाहून त्याच्यावर झेप घेतो आणि स्वतःच्या प्राणाला मुकतो, त्याप्रमाणे रूप लावण्य पाहून भुलून जाणाऱ्या साधकाची अवस्था होते, त्यामध्ये तो व्यर्थ मरून जातो. माझा 15वा गुरु आहे हरिण. एरवी एवढे चपळ असलेले हरिण सुस्वर गायन ऐकले तर बंधनात सापडते. त्याप्रमाणे नृत्यादिकांना बोलून जाणारा नर बंधनात अडकतो.
माझा 16वा गुरु आहे मासा. इतका चंचल मासा, कशानेही हातात न येणारा, मात्र गळाला लावलेला मांसाचा तुकडा खायला येतो आणि प्राण गमावून बसतो. त्याप्रमाणे जिभेवर नियंत्रण न ठेवणारा कितीही शूरवीर असला तरी घरे दारे पोरे विकून आपल्या जिभेचे चोचले पुरवतो. दत्त महाराज सांगतात, राजा, भुंगा, हत्ती, पतंग, हरिण, मासा हे गंध, स्पर्श, रूप, नाद आणि रस हे पंचज्ञानेंद्रियांचे विषय सोडण्यासाठी मी हे गुरु केले आहेत. यांच्यामध्ये तर फक्त एक एक इंद्रियांची आसक्ती असताना त्यांना प्राणाला मुकावे लागते. माणसामध्ये तर ही पाचही ज्ञानेंद्रिय आहेत. तर ह्या सर्वांच्या आहारी जाणाऱ्या माणसाचे शेवटी काय हाल होतील याचा विचार कर. माझा 17वा गुरु आहे पिंगला वेश्या. अधिक धनाच्या इच्छेने ती वेश्या जो येईल त्याला अधिक धन मागून परत पाठवत होती. ती नटून थटून दारात उभी राहून कामी पुरुषांना आकर्षित करत होती. तिला झोप येत नव्हती. झोक्याप्रमाणे घरात दारात तिच्या एरझाऱ्या चालल्या होत्या. दैवयोगाने अचानकपणे तिच्या मनात वैराग्य निर्माण झाले. तिने विचार केला, ह्या देहाला तारुण्य आहे तोवर हे लोक मला विचारतील. मी वृद्ध झाले, रोगी झाले तर माझे काय होईल? देह विकून मी अनित्य अशा द्रव्याची आशा धरली. आता मी त्या आत्मारामाला भजेन, मी त्या देवाशी रमेन, असा निश्चय करून ती निराश होऊन अंथरुणावर पडली. तेव्हा तिला सुखाने झोप लागली. त्यावरून ज्याच्या मनात आशा आहे त्याला सुखाने झोप येत नाही, म्हणून एका परमेश्वराशिवाय दुसऱ्या कोणत्याही मर्त्य वस्तूची आशा धरू नये, हे मी वेश्येकडून शिकलो. माझा 18वा गुरु आहे कुरर म्हणजे टिटवी. एकदा एका टिटवीकडे मांसाचा तुकडा बघून तिचे इतर भाऊबंद जातभाई तिला मारायला धावले. ते म्हणाले, आपण सर्वांनी मांस सारखेच वाटून घेतले होते, आमचे तर खाऊन संपले, मग तू हे का सांभाळून ठेवले आहेस?
असे म्हणून चोचीने ते तिला मारू लागले. जेव्हा तिने तो मांसाचा तुकडा सोडला तेव्हा सर्वांनी तिला सोडले. त्यातून मी शिकलो, संग्रह करण्याची वृत्ती असणाऱ्याला असेच दुःख भोगावे लागते. त्यामुळे अग्निप्रमाणे मिळेल ते खाऊन परिग्रहरहित झाल्यावरच योगी सुखी होतो हे मला समजले. माझा 19वा गुरु आहे बालक. मान, अपमान, पाप, पुण्य, भस्म किंवा चिखल, सत्कार किंवा तिरस्कार हे बालक काहीच जाणत नाही. मरण आले की आपत्ती आली, महागाई झाली का स्वस्ताई, याच्याशी बाळाला काहीही देणे घेणे नसते. धन कसे मिळवावे, ते कसे सांभाळावे, कसे वाढवावे, परिवाराला कसे पाळावे याची चिंता बाळाला नसते. त्याची भूक तहान भागली की एकटेच खेळत बसते. त्यावरून हा संसार माईक आहे. कोणाचे घर, कोणाचा परिवार, हा सर्व चिंतेचा बाजार आहे हे मला समजले. म्हणून मनाची एकाग्रता साधण्यासाठी, वृत्ती आत नेण्यासाठी, चिंता सोडून देण्यासाठी मी बालकाला गुरु केले. माझा 20वा गुरु आहे कुमारीचे कंकण. एकदा एक सुशील कन्या घरी होती. दोन विद्वान ब्राह्मण तिला बघायला आले. घरातले सगळे गावाला गेले होते. घरी गाई गुरं होती म्हणून त्यांच्या देखभालीसाठी ही कन्या घरी राहिली होती. आलेल्या पाहुण्यांना जेवण करण्यासाठी तिने साळी कांडायला घेतल्या, पण हातातल्या बांगड्यांचा आवाज व्हायला लागला म्हणून तिने एक एक करत बांगड्या उतरवल्या. शेवटी दोन बांगड्या राहिल्या, तरी आवाज होतच होता. सगळ्या काढल्या तर दोष लागेल म्हणून तिने एक एक बांगडी हातात ठेवली आणि तिला आनंद झाला. मी त्यातून हे शिकलो की योग्याला आत्मज्ञानाचा अभ्यास करताना एकटेच राहिले पाहिजे. दोघं असले तरी बोलणं, गप्पा होतात. जास्त लोक असतील तर कलकलाटच होतो. मग ध्यान कसे होणार? ज्याला परमेश्वर प्राप्ती करून घ्यायची आहे त्याने एकांतात राहावे हे मला कुमारीच्या कंकणांनी शिकवले. माझा 21वा गुरु आहे सर्प. सर्प एका ठिकाणी राहत नाही. अनेक सर्प एकत्र राहत नाहीत. सर्प आवाज न करता चालतो. तो उघडपणे फिरत नाही, निश्चिंतपणे झोप घेत नाही, तसेच स्वतःचे असे घर बांधत नाही. सर्पाचे हे सर्व गुण मी घेतले.
पानांची झोपडी जरी बांधली तरी ती दुःखाला कारण होते. हे नश्वर शरीर केव्हा पडेल सांगता येत नाही. नदीच्या पुराचे पाणी जसे वाहून जाते तसे आयुष्य संपून जाईल, पण हाती काही लागणार नाही. हे समजून गुहेमध्ये एकट्याने राहून अभ्यास करावा व परमेश्वर प्राप्ती करून घ्यावी, हे मला सर्पाने शिकवले. माझा 22वा गुरु आहे शरकार, म्हणजे बाण करणारा. एकदा एक शरकार बाण तयार करत होता. तो इतका एकाग्र चित्ताने आपले काम करत होता की सपरिवार वाजत गाजत राजा त्याच्या समोरून गेला तरी त्याला ते समजले नाही. योग्याने पण त्या शरकाराप्रमाणे एकाग्र चित्ताने ध्यान करावे. चित्त पूर्णपणे त्या ईश्वरावर एकरूप करावे. बाहेरच्या उपाधींकडे लक्ष देऊ नये, हे मला शरकाराने शिकवले. माझा 23वा गुरु आहे कुंभारीण माशी. तिने अत्यंत प्रयत्नाने आपल्या अंड्यातून निघालेल्या अळीला घरात भिंतीवर ठेवले. ती माशी वारंवार येऊन त्या अळीला नांगीने डंख करीत असे. त्या भीतीने त्या कुंभार माशीचे सतत ध्यान करता करता ती अळी स्वतःचे अळीचे रूप टाकून एक दिवस कुंभार माशीच झाली. त्याप्रमाणे सर्व वर्ण आश्रम सोडून जीव जेव्हा फक्त त्या एका ईश्वराचेच ध्यान करतो तेव्हा ईश्वरच होऊन जातो. हे ध्यान प्रेमाने, द्वेषाने, भयाने कसेही घडले तरी तो ईश्वर स्वरूपीच लीन होतो, हे मला कुंभार माशीने शिकवले. माझा 24वा गुरु आहे कोळी. कोळी त्याच्या नाभीपासून सूत्र काढतो, त्याचे घर बनवतो, त्यात विचित्र अशा क्रीडा करतो आणि अंती ते सूत्र खाऊन टाकतो. त्याप्रमाणे ईश्वर एकटाच आहे. काहीही सामुग्री नसताना केवळ संकल्प मात्राने तो हे विश्व निर्माण करतो. या विश्वाचा तो आधार आहे, त्यात तो विहार करतो आणि शेवटी आपल्या काळशक्तीने ते विश्व पुन्हा आपल्यातच सामावून घेतो. त्यावरून हा आत्मा एकच आहे, दिसते ते सर्व माईक आहे. तो विष्णू, तो ईश्वर आणि मी एकच आहे हे मला समजले आणि मी आत्मस्वरूपी रमून गेलो.
राजा, खरे तर माझे 24 नाही तर 25 गुरु आहेत. सर्वात शेवटी मी माझ्या या देहाला गुरु केले आहे. माझाच देह म्हणून त्याचे पालन केले तरी शेवटी त्याला कोल्हे कुत्रेच खाऊन जाणार. पंचमहाभूतांचा बनलेला हा देह वृक्ष जसे बी मागे सोडून मरून जातात, पुन्हा त्या बियांपासून नवीन वृक्ष तयार होतात, त्याप्रमाणे हा देह सत्व रज तम या तीन प्रकारची कर्मे करून मरून जातो. ही कर्मेच पुन्हा नवीन देह उत्पन्न करतात, हे ज्ञान मला झाले. त्यामुळे जर या जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटायचे असेल तर सर्व कर्मांचा निचरा झाला पाहिजे. त्यासाठी कितीही अमंगळ असला तरी या मनुष्याच्या देहाचाच उपयोग होतो. हाच देह फक्त मोक्षाचे साधन होऊ शकतो हे मी जाणले. म्हणून या देहाचे साधन म्हणून वापर करून माझ्या सर्व कर्मांचे निस्सरण करण्यासाठी मी अवधूत वृत्ती अंगीकारून सतत त्या ईश्वराचे भजन, नामस्मरण, ध्यान करत असतो. अवधूताच्या मुखातून एवढे ज्ञान ऐकल्यावर यदुराजा सावध झाला. त्याला समजले हा अवधूत म्हणजे साक्षात दत्तप्रभूच आहेत. हे जाणून तो त्यांना शरण गेला आणि दत्तात्रेयांची अर्चन भक्ती करून त्यांच्या आज्ञेने या भूमीवर स्वच्छंदपणे विहार करू लागला. पुढे प्रारब्धाचा क्षय झाल्यावर तो दत्तपदी लीन झाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.